मौजे कामजळगा, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड या गावातील बहुजन समाजातील जनता काँग्रेस आणि बीजेपी उमेदवारांवर नाराज असल्यामुळे वंचित बहुजन आघाडीला उभे असलेले उमेदवार प्राध्यापक डॉक्टर यशपाल भिंगे यांना याचा फायदा होण्याची शक्यता जास्त प्रमाणात वर्तवण्यात येत आहे. कामजळगा या गावात लिंगायतन, मातंग, हटकर, मुस्लिम, बौद्ध इत्यादी समाज मोठ्या प्रमाणात आहे. या गावातील सर्व बहुजन समाज एकत्र आल्यामुळे काँग्रेस आणि बीजेपी उमेदवारांना मोठे नुकसान होणार असल्याची शक्यता निर्माण झाली आहे. काँग्रेसचे उमेदवार यांनी लिंगायतन समाजासाठी महात्मा बसवेश्वर सभामंडप यासाठी पाच लाख रुपये निधी म्हणून देण्याचे जाहीर केले व त्या जागेचे उद्घाटन देखील माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर यांच्या हस्ते करण्यात आले. तर बीजेपी सरकारने या गावामध्ये भगवान बिरादार यांच्या घरापासून हिंदू स्मशानभूमीपर्यंत सीसी रस्ता करण्यासाठी दहा लाख रुपये निधी देणे याच काळात केले आणि मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत येणारा रस्ता राज्यमार्ग दोनशे एकावन्न मेंढी फार्मा शिकारा देवळा तांडा मंग्या कामजळगा राजादाबका कामजळगा गावात अपूर्ण आहे. तेही मातंग समाजातील मतदारांना गावापेक्षा जास्त या रस्त्याचाच त्रास सहन करावा लागत आहे. या गावांमध्ये मंदिराचा विकास तर मोठ्या प्रमाणात झाला, मात्र गावातील शिक्षणापासून वंचित असलेल्या मुलांचा विकास, इथल्या बेरोजगारांचा विकास अद्याप झालेला नाही. याच गावात दिंडेवाडीमध्ये जवळपास तीस ते चाळीस घरे आहेत. या ठिकाणी प्राथमिक शाळा व रस्ता देखील नाही, याचा कोणीही विचार करत नाही. फक्त मंदिर बांधल्यामुळे गावाचा विकास होत नाही, तर गावातील प्रत्येक मूल हे चांगले शिक्षण घेतले तर नक्की गावाचा विकास होतो. जाणीव आता बहुजन समाजातील प्रत्येक तरुणांना झाली आहे. त्यामुळे गावकऱ्यांत झालेले हे परिवर्तन येथील काँग्रेस आणि बीजेपीच्या पत्त्यावर पडत त्याचा फायदा वंचित बहुजन आघाडीला होण्याची चिन्हे दिसत आहे. JAGRUT MAHARASHTRA, रवी सोनकांबळे, मुखेड.